नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, रजा कालावधीसाठी शिक्षक पाहिजेत, अनुदानित. शाळेचे नाव दिले आहे नरंदे हायस्कूल, नरंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. या खालील पद त्वरित भरावयाचे आहे. तर खाली दिलेले रिक्त पद भरण्यात येत आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता बी ए इंग्रजी डी एड, पदसंख्या एक जागा, कालावधी सहा महिने. सहा महिन्याकरिता शिक्षणसेवक पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना, तरी इच्छुक उमेदवारांनी आवश्यक त्या कागदपत्रासहित सोमवार दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस म्हणजेच एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता मुलाखतीस स्वखर्चाने विद्यालयात हजर राहावे. तर दिलेल्या सूचनेप्रमाणे उमेदवारांनी दिलेल्या तारखेला आणि दिलेल्या वेळेत मुलाखतीच्या ठिकाणी म्हणजेच विद्यालयात हजर राहायचे आहे. चेअरमन ऑब्लिक मुख्याध्यापक, शाळा समिती, नरेंदे नरंदे हायस्कूल, नरंदे. जाहिरात क्रमांक दोन, अनिल जिंदल world school, Jalna. C B S E संलग्न सर्वांगीण शिक्षणासाठी प्रसिद्ध संस्था खालील पदासाठी अर्ज मागवी मागवीत आहे. मित्रांनो, दिलेल्या शाळेमध्ये खालील रिक्त पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. हिंदी विषय शिक्षक उच्च माध्यमिक. उच्च माध्यमिककरिता हिंदी विषय शिक्षकाची जागा भरण्यात येत आहे. पात्रता क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता हिंदी विषयात B Ed oblique M Ed, अनुभव एक्सपिरियन्स, उच्च माध्यमिक स्तरावर हिंदी अध्यापनाचा सिद्ध अनुभव, प्राधान्य सी बी एस ई अभ्यासक्रम व अध्यापन पद्धतीची ओळख असलेल्यांना प्राधान्य. इन्फॉर्मेशन सूचना, इच्छुक उमेदवारांनी खालील क्रमांकावर संपर्क साधावा. भ्रमणध्वनी क्रमांक plus nine one nine eight eight one three zero nine seven double nine. आपला अद्ययावत बायोडेटा प्रत्यक्ष शाळेत किंवा ईमेलद्वारा पाठवावा. तर जे कोणी इमे उमेदवार इच्छुक आहेत, पात्रताधारक आहे, अशा पात्रताधारक उमेदवारांनी स्वतःचा किंवा आपला अद्ययावत अपडेट बायोडाटा प्रत्यक्ष शाळेत किंवा ईमेलद्वारा पाठवावा किंवा पाठवायचा आहे. हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे. जाहिरात क्रमांक तीन, कौन्सिल ऑफ एज्युकेशन संचलित महाविद्यालयीन मुलींचे वसतिगृह, D R K college of commerce. Address दिला आहे सहाशे एकोणपन्नास सी वार्ड, रविवार पेठ, कोल्हापूर. Phone number zero two three one dash two six four six four three six पाहिजेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पद किंवा पदाचे नाव वार्डन महिला, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव महिला डॉक्टर, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव स्वीपर महिलाकरिता एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक चार, पदाचे नाव नाईट वॉचमन, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक पाच, पदाचे नाव मावशी, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना, मुलींच्या वसतिगृहासाठी वरीलप्रमाणे स्टाफ नेमणूक करण्याचा आहे. तर मुलींच्या वसतिगृहासाठी या ठिकाणी वर दिलेला स्टाफ या ठिकाणी नेमणूक करण्यात येत आहे. मुलाखत दिनांक आहे एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी वेळ दुपारी दोन वाजता. मुलाखतीचा दिनांक दिला आहे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि वेळ दिली आहे मुलाखतीची दुपारी दोन वाजता. संपर्क क्रमांक दिला आहे. पहिला भ्रमणध्वनी क्रमांक nine one one two three eight three four three eight oblique दुसरा भ्रमणध्वनी क्रमांक nine five double one eight six two four four zero. जाहिरात क्रमांक चार, श्री गजानन नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, पाटोळेवाडी, कोल्हापूर. ॲड्रेस दिला आहे दोनशे सहासष्ट ई, पाटोळेवाडी, रुईकर कॉलनीसमोर, कोल्हापूर. फोन नंबर दिला आहे. पहिला phone number double nine seven five five eight eight four five four आणि दुसरा संपर्क क्रमांक eight three seven nine nine six two three four seven. या एकशे त्रेचाळीस कोटी आर्थिक उलाढाल असलेल्या नामांकित पतसंस्थेमध्ये खालील पदे भरावयाची आहेत. आकर्षक पगार. तर या दिलेल्या पतसंस्थेत खाली दिलेले रिक्त पद भरण्यात येत आहे आणि या ठिकाणी आकर्षक पगार, आकर्षक वेतन मिळणार आहे. अनुक्रमांक एक, पद किंवा पदाचे नाव जनरल मॅनेजर. पात्रता एम कॉम चालेल किंवा G D C and A. अनुभव किमान पाच वर्ष जनरल मॅनेजर या पदाचा अनुभव असणे आवश्यक आहे. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव अकाउंटंट. पात्रता, शैक्षणिक पात्रता एम कॉम चालेल किंवा G D C and A. अनुभव किमान पाच वर्ष अकाउंटिंग. तर अकाउंटंट या पदासाठी कमीत कमी पाच वर्ष अकाउंटिंग या पदाचा अनुभव आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन सूचना. तरी इच्छुकांनी आपला अर्ज व सर्व कागदपत्रे सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक दोन वाजतापर्यंत संस्था मुख्य कार्यालयात दाखल करावी. तर जे कोणी इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी आपला अर्ज व सर्व शैक्षणिक कागदपत्रे सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी, वेळ दिला आहे दुपारी ठीक दोन वाजतापर्यंत संस्थेच्या मुख्य कार्यालयात जमा करावी, सबमिट करावी किंवा दाखल करावीत. अनुभवींना प्राधान्य, एक्सपिरियन्स कॅन्डिडेट्सना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे.